नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमतमध्ये आलेला आहे. वसमत तालुक्याचा हा बैल बाजार आहे मित्रांनो. तालुका वसमत आहे, जिल्हा हिंगोली आहे. आज दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार वार मंगळवार आहे मित्रांनो. मंगळवारचा हा आठवडी बैल बाजार आहे. तर ह्या बाजारामध्ये खूप चांगले बैलजोड येतात. तुम्हाला संपूर्ण बैलजोडीची काय किंमत आहे, आजचा काय बाजारभाव आहे बैलाचा, तर आपल्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. जवळपासच्या संपूर्ण बैल बाजाराचे व्हिडिओ रोज डेली आपल्या चॅनल व्हिडिओ येत असतात. तर मित्रांनो, आता व्हिडिओ सुरुवात करतो. व्हिडिओ संपूर्ण सुरुवातीला शेतकऱ्याचे बैल दाखवतो आणि नंतर व्यापाऱ्याचे पण बैल दाखवतो मित्रांनो. चला बघूया कसे जोड आलेले आहेत, काय किंमत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा एक नंबर जोडा आलेले आहेत आपल्या बाजारामध्ये. तर काय किंमत सांगतात तर पाहूया मित्रांनो. एक नंबर जोडा आहे, शिंग पण हाईटला पण एकसारखा जोडा आहे मित्रांनो, खूप मोठा मोठा जोड आहे. तर दादा, काय सांगली हो किंमत याची?
एक चाळीस सांगितले.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगायला. तर दाताला कशा ते?
दाताला आली बघा.
दाताला आलेले आहेत मित्रांनो. कामाची गॅरंटी कशी?
फुल गॅरंटी.
उसाच्या गाडी चाललेली आहेत का शेतातल्या कामाला?
गाडीला चले तर शेतात चले.
टायर गाडी चालली. किती टन माल नेलेला आहे?
साडेतीन.
साडेतीन टन माल मित्रांनो माल नेलेला आहे. शेतकऱ्याचा हा जोड आहे मित्रांनो. तर गाव कोणते म्हणजे तुमचं?
बाबुळगाव.
बाबुलगावचा हा शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद पंच्याऐंशी पंच्याऐंशी. तर दादा, यावरमध्ये कमी जास्त होईल?
हो होईल.
लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
हो, काहीच करीत नाही, शांत.
तर मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, पाहू शकता आपला वसमतचा बाजार एक नंबर भरलेला आहे. तर संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे जोड दाखव दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर काका, काय सांगली किंमत याची?
याचे नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल. दाताला कसं आहे?
दोन चार.
सहा चार म्हणजे सहा चार आहे का?
एक सहा एक चार.
एक सहा एक चार आहे मित्रांनो. तर पाहू शकता कामाची गॅरंटी, फुल कामाची गॅरंटी आहे. तर फोन नंबर सांगा.
एक रुपयावर द्यायचं सांगा पडला तर फोन नंबर सांगा. सत्तर त्र्याऐंशी
सत्तर त्र्याऐंशी अठ्ठावन्न एकोणतीस. तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत. तर मित्रांनो, व्यापारी आहेत, तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. जा समोर उभा राहा. मित्रांनो, पाहू शकता शेतकऱ्याचा हा जोड आहे. तर दाताला कसा आहे सूर्य?
चार चार दात.
दाताला चार चार आहे. कामाची गॅरंटी कशी आहे?
सगळी गॅरंटी उभाट्या.
कामाची संपू संपूर्ण उभाटी गॅरंटी मिळेल मित्रांनो. लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
शांत आहे अजिबात नाही.
बसत नाही ना खाली? लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
सगळी गॅरंटी.
तर तुमचं नाव सांगा, गाव कोणतं, तुमचा फोन नंबर सांगा.
सुबोध बाबुराव कांबळे, आंबा. त्र्याण्णव छप्पन सहासष्ट एकोणीस छत्तीस.
हां, व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल मित्रांनो.
कमी जास्त होईल व्यवहाराला.
व्यवहारामध्ये बसल्यावर किंमत थोडी कमी जास्त होईल. तर पाहू शकता जोड एक नंबर आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. शेतकऱ्याचा हा जोड आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. जांभळ्या कलरमध्ये येते आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. शेतकऱ्याचा हा जोड आहे मित्रांनो. तर काका, गाव कोणतं हो तुमचं?
लोखंडी पिंपळा,
लोखंडी पिपळा म्हणून एक गाव आहे, ते गावाच्या शेतकऱ्याचा हा जोड आहे मित्रांनो. दाताला कशी म्हणले?
सहा सहा.
दाताला सहा सहा आहे. कामाची गॅरंटी कशी आहे हो?
सगळी सगळी गॅरंटी द्यायची.
हो, उभाट आहे का दगड बांधून?
उभाटे उभाटे
उभाट्या दगड बांधून मित्रांनो कामाची गॅरंटी आहे. लात मारत नाही, झुलत नाही, डुवत नाही, एकदम शांत. तर सगळी गॅरंटी आहे.
सगळी गॅरंटी.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर शहाण्णव सत्याहत्तर
हां हां हा घेतला. अठ्ठ्याऐंशी तेवीस. तर मित्रांनो जोड पाहू शकता, तुम्हाला पाठीमागून पण दाखवतो किंमत. तर जोड मित्रांनो पाहू शकता, एक नंबर आहे. कलर पण एकसारखा आहे, हाईटला पण एक एक नंबर आहे मित्रांनो. आणि खूप चांगली तयारी केलेली आहे जोडीची मित्रांनो, एक नंबर सोय केलेली आहे. तर कोणाला हा जोड पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल, सांगायची फक्त मित्रांनो किंमत थोडी घे. तर कॉन्टॅक्ट करू शकता, यांचा नंबर दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, शेतकऱ्याचा हा जोड आहे, लहान मापामध्ये मित्रांनो, हाईटला पण अंगात पण पाहू शकता, खूप तयारीमधला जोड आहे. तर काय सांगतात किंमत पाहूया, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. तर काका गाव कोणतं हो तुमचं?
लोरा बुद्रुक.
तर काय सांगा जोडीची किंमत?
एक लाख.
एक लाख रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसे आहे ते?
सायदा.
दाताला सस आहेत ना?
हा, कामाची गॅरंटी शंभर टक्के.
कामाची गॅरंटी कशी आहे? उभाटे का दगड बांधून?
दगड बांध.
मित्रांनो दगड बांधून संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. लात मारित नाही, झुलत नाही, डिवत नाही, एकदम शांत.
एकदम शांत.
तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी दहा दहा पंचावन्न पस्तीस झिरो नऊ.
ऐंशी ऐंशी दहा पंचावन्न पस्तीस झिरो नऊ. व्यवहारामध्ये कमी कमी होईल ना किंमत?
हो.
तर मित्रांनो व्यवहारामध्ये किंमत कमी होईल, एक लाख रुपये सांगायचे आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. पाठीमागून पुढून जोड पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचा हा जोड आहे. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपला वसमत बाजार मित्रांनो गोऱ्यासाठी खूपच प्रसिद्ध बाजार आहे. या बाजारामध्ये तुम्हाला अहो दातातले गोरे, दोन दातातले गोरे खूप भेट भेटून जातील. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की एकदा भेट द्या. तर काय सांगली किंमत याची जोडीची?
याचे ऐंशी.
जोडीची मित्रांनो ऐंशी हजार रुपये किंमत सांगेल. तर जोड पाहू शकता, एक जांभळ्या कलरमध्ये येते आणि एक तांबड्या कलरमध्ये येते. तर हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. दाताला कसं आहे सूर्य?
दोन दोन.
दाताला दोन कामाची गॅरंटी?
गाव कामाची गाडीला वखराला.
गाडी वखराला का फक्त? लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत.
नाही नाही, काहीच नाही, जुल्या बशा सगळं.
गाडी वखराला वखराला कसं दगड बांधून लावलेला आहे?
नाही, आपलं दगड दगड पण.
दगड बांधून लावलेला आहे मित्रांनो. लात मार एकदम शांत आहात ना? तर तुमचं गाव कोणतं म्हणले?
गणपूर, तालुका अर्धापूर.
तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्तावन्न त्रेपन्न एकावन्न.
हम्म. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? गणपूर ताल तालुका अर्धापूर आहे ना?
हो.
तर मित्रांनो तिथल्या शेतकऱ्याचा हा जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो कमठ्या बैल बाजारामध्ये लाईव्ह आलतो, तर त्या ठिकाणी मला लोकांना खूपच कमेंट केलेली आहे. जर्सीमध्ये गो हे जर्सीमध्ये येतात ना, जर्सीमध्ये बैल दाखवा, गोरे दाखवा. त्या ठिकाणी आपल्या तालु वसमत तालुक्यामध्ये, वसमत तालुक्याचा हा मंगळवारचा बाजार आहे. या बाजारामध्ये मित्रांनो एक नंबर जोड आलेला आहे. खूप तयारीमधला हा जोड आहे. संक याच्यामध्ये येते, संकरीमध्ये येते, जर्सीमध्ये येते ना, हे जर्सीमध्ये येते. तर दादा गाव कोणतं आहे तुमचं?
गुंज गुंज.
गुंज म्हणून हे गाव आहे, वस वसमत तालुक्यामध्ये येते. तर काय म्हणली किंमत आहे दोन्हीची? दीड लाख रुपये किंमत सांगायला. तर दाताला कशी आहे ते?
आता नेमकं सुटले.
नेमकी सुटली तर कामाची गॅरंटी कशी आहे?
सगळ्या कामाला लावून देऊ.
उभाटे का दगड बांधून?
उभाट्या काला बी.
संपूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो.
उसाचा उसाला सुद्धा तीन टनाची गॅरंटी होत.
उसाच्या गाडीला तीन टन तीन टनाची गॅरंटी आहे मित्रांनो. तर दादा शांतात ना, रात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत आणि उन्हामध्ये खाली बसत नाहीत ना?
मिवली मिवली वापिस आपल्या इथं. नाही नाही, काहीच नाही.
संपूर्ण गॅरंटी पक्की, संपूर्ण पक्की गॅरंटी मित्रांनो.
हो, संपूर्ण गॅरंटी.
जोड पाहू शकता, पाठीमागून पुढून दाखवतो तुम्हाला.
हा, दाखवा सगळं दाखवा.
एक नंबर जोड आहे मित्रांनो.
जर्सीमध्ये येते मित्रांनो. तर पाहूया, नंबर सांगतो तुम्हाला. दीड लाख रुपये किंमत सांगायला तर.
मुख्तार भाई बोला.
दादा फोन नंबर सांग.
सत्याऐंशी सदुसष्ट तेहतीस सत्तर अठ्ठावन्न.
हां, तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो, व्यवहारात आल्यानं कमी जास्त होते.
दीड लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. एक नंबर जोड आलेला आहे आपले संक जर्सीमध्ये येते हा जोड. कॉन्टॅक्ट करू शकता, दादाचा नंबर दिलेला आहे मी. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता वसमत बैल बाजारामध्ये एकटे एकटे पण बैल येतात. तर पाहूया काय किंमत सांगतात काका. काय सांगली हो किंमत त्याची?
सत्तर.
सत्तर हजार रुपये किंमत सांगाल. गाव कोणतं आहे तुमचं? गाव बळेगाव का?
बळेगाव.
दाताला कसं आहे?
सहा.
दाताला सहा आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी काका?
गॅरंटी.
उभाटी एका दगड बांधून लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत.
दगड बांधून.
तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याऐंशी एकसष्ट झिरो चार ऐंशी अठ्याहत्तर.
ब्याऐंशी एकसष्ट. तर मित्रांनो कोणाला हा जोड पाहिजे, कमी जास्त किंमत होईल ना व्यवहारामध्ये मित्रांनो, कमी जास्त किंमत होईल. तर मित्रांनो आज आपले तेहतीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर तुमचं मनापासून धन्यवाद मित्रांनो, असे सपोर्ट करीत राहा. पावसाळा थांबलेला आहे, आता हिवाळा लागलेला आहे मित्रांनो. आज तुम्हाला मोठे मोठे बैल बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला मी आपल्या चॅनल दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो पाहू शकता आता मी गोपीनाथ कोरडे यांच्या दावणी आलेला आहे. तर मित्रांनो यांच्या दावणीला तुम्हाला गोरे, लहान मापाचे बैल, मोठ्या मापाचे बैल, गोरे भेटून जातील मित्रांनो. तर पाहूया काय किंमत सांगता. दादा काय किंमत सांगली या जोडीची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगेल मित्रांनो. कलर पण एकसारखा आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. लहान मापाचा जोड आहे, लहान शेतकऱ्यासाठी पा पा कोणाला पाहिजे असेल तर. दादा किती म्हणले दाताला कसे किंमत काय म्हणली?
हे आले त्याला नाही. पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगेल. दाताला आलेली आहेत. कामाची गॅरंटी पक्की, लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
सगळी गॅरंटी.
तर संपूर्ण गॅरंटी आहे. हे गोरी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटीचे गोरी असतात. लाल खंदारमध्ये येतात का हे? लाल खंदारमध्ये जोड आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हाईटला पण अंगात पण खंदेशिंग एक मापाचा जोड आहे, सारखा आहे. दादा काय काय म्हणली किंमत त्याची? एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगेल. तर कामाची गॅरंटी कशी?
ये लवकर ये.
दगड टाकून मित्रांनो संपूर्ण गॅरंटी आहे. लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत. या जोडीची काय किंमत सांगली?
त्याचे पंच्याण्णव.
तर मित्रांनो पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगेल. तर काळमांड्यामध्ये जोड आहे मित्रांनो हा. दाताला कसं आहे?
आता नेमकं झालेलं आहे कडदाते.
दाताला नेमकं चालेल आहे, कडदात आहे. कामाची गॅरंटी
ढेला टाकून होणार.
दगड टाकून संपूर्ण गॅरंटी, लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
सगळे शांत.
तर तर मित्रांनो दादा फोन नंबर सांग तुझा.
त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर पंचावन्न झिरो सहा.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
होईल ना समोर आले.
तर आज किती जोड आणले होते?
पाच सहा हजार.
सहा सहा मित्रांनो तीन जोड आणले होते. एक नंबर जोड आहेत. कोणाला या जोडीपैकी तीन जोडीपैकी कोणाला एक जोड पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मी आता लहान उन्हे गाव या गावच्या व्यापाऱ्याचा मित्रांनो जोड दाखवतो तुम्हाला. समोर पाहू शकता तुम्ही.
आपल्या
काय काय सांगली किंमत त्याची?
यायची पंच्याण्णव, दाताला दोन दोन.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगेल. दाताला दोन दोन आहे. पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायची, कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त.
कामाची गॅरंटी कशी आहे?
हो, कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. दगड लावून का उभाट्या
नाही नाही, उभं राहून.
उभा राहून फुल गॅरंटी पक्की.
हो, फुल फुल.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ पंचवीस सत्तावन्न.
तर मित्रांनो हा कोणाला जोड पाहिजे असेल तर उभा राहून गॅरंटी आहे उभाट्या. तर को- कोणाला पाहिजे असेल कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो संपूर्ण गॅरंटी आहे. एक नंबर जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर काकापाशी मित्रांनो टॉप क्वालिटीचे गोरे असतात. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांना यांना कॉन्टॅक्ट करू शकता. जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात. हे जोड तुमचंच आहे? या जोडीची काय किंमत सांगली?
हो, हे आपला यायचे पंच्याण्णव.
मित्रांनो, एक हा हरण्या कलरमध्ये आहे, एक जांभळ्या कलरमध्ये आहे.
हम्म.
अं, किती म्हणजे किंमत?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना काका?
हां, हो.
फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव झिरो नऊ पंचवीस सत्तावन्न.
हां हां कामाची गॅरंटी?
कामाची.
पक्की गॅरंटी कामाची. तर मित्रांनो, पाहू शकता. तर अ, तुम्हाला मी मित्रांनो लहान शेतकऱ्यासाठी मी स्पेशल बैलाची व्हिडिओ दाखवत असतो मित्रांनो. तर काकाने मी मित्रांनो एक नंबर लहान शेतकऱ्यासाठी, तीन चार एकर अ, शेतकऱ्यासाठी मित्रांनो एक नंबर जोड आहे. हा हा, हरण्या हरण्या कलरमध्ये ह- हरण्या कलरमध्ये येते मित्रांनो जोड.
दहा एकर शेती, तीन चार एकर नाही, दहा एकर.
पाहू शकता, हाईटला पण एक नंबर आहे. तर लहान शेतकऱ्यासाठी हा जोड कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क- काय सांगितलं किंमत त्याची?
पंच्याऐंशी हजार.
दाताला कसं आहे?
सहा सात.
कामाची गॅरंटी?
संपूर्ण गॅरंटी.
दगड बांधून को पोट्या उमट्या बांधून मित्रांनो, तर संपूर्ण गॅरंटी आहे, पक्की गॅरंटी आहे.
उमाट्या.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस सोळा त्रेसष्ट सव्वीस.
हा. व्यवहारामध्ये कमी जास्त येईल?
हा, होईल ना.
मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. कामाची संपूर्ण गॅरंटी, पक्की गॅरंटी आहे.
हो.
लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
हा, एकदम.
ओके. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा एक नंबर अं, गावरान गोरे आहेत मित्रांनो. पाहू शकता समोर तुमच्या एक नंबर जोड आहे. कलर पण, हाईटला पण, अंगामध्ये एकसारखा जोड आहे. तर मित्रांनो, आज आपल्या चॅनल तेहतीस हजार सबस्क्राईबर कंप्लीट झालेले आहेत. तुम्हाला मनापासून धन्यवाद. तर अं, पाहूया काय किंमत सांगतात काका. काय सांगली किंमत जोडीची?
एक लाख.
एक लाख रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसे आहेत?
दोन दात.
दाताला दोन दोन आहेत ना?
हो.
दाताला मित्रांनो दोन दोन आहेत. एक लाख रुपये किंमत आहे सांगायची. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो होते.
अं, तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर त्र्याऐंशी सतरा चोवीस तीस अकरा.
हां. त्र्याऐंशी सत्तर सतरा चोवीस तीस अकरा.
सतरा सतरा चोवीस तीस अकरा.
तर अं, लात मारीत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
हा
अं, तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कामाची गॅरंटी कशी म्हणजे?
कामाला पायट्या लावलेल्या.
पण दगड बांधून?
हा, दगड.
दगड बांधून मित्रांनो कामाची गॅरंटी आहे. गाव कोणते म्हणजे तुमचं गाव? रांजोना राधापूरचे मित्रांनो शेतकऱ्याचा हा जोड आहे. तर पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. कामाची दगड बांधून गॅरंटी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक बाजारामध्ये मी टॉप क्वालिटीचे लाल कंधार गोरे दाखवत असतो. तर मित्रांनो, आमचा आमचा वसमत तालुक्याचा बाजार अं, लहान गोऱ्यासाठी खूपच प्रसिद्ध बाजार आहे. या बाजारामध्ये खूप देखणे गोरे येतात. तर पाहूया काय किंमत सांगतात काका. काय सांगली किंमत त्याची?
याची पंच्याहत्तर सांगेल.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगाल. दाताला कसं आहे?
दोन दोन दादा.
कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी, गाडी बघ राही.
दगड बांधून?
हो, दगड बांध.
मित्रांनो, कामाची गॅरंटी फक्त दगड बांधून आहे. अं, किती म्हणली किंमत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायची, कमी जास्त होईल?
होईल ना, होईल.
अं, लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत. तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर पंच नव्याण्णव सत्तर पंधरा पन्नास झिरो तीन.
हां. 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 व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो, होईल.
तर अं, कोणाला मित्रांनो जोडा हे पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो.